शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिन त्याचबरोबर शिवसेना शाखा देवळाली गावच्या वर्धापन दिनानिमित्त देवळाली गाव या ठिकाणी योगेश गाडेकर पूजा ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला एकोणसाठ वर्ष महाराष्ट्र रक्षणासाठी लढलेल्या खंबीरपणे साथ दिलेल्या खंबीर शिवसैनिकांना शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड जिल्हा प्रमुख डी बी सूर्यवंशी यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं माजी आमदार वसंत गीते महानगरप्रमुख विलास शिंदे माजी महापौर विनायक पांडे बागलांसह संपर्क प्रमुख विकास गीते माजी नगरसेवक मनियार राजेंद्र ताजने जयंत गाडेकर केशव पोरचे मसूद जिलानी किरण डहाळे चंद्रकांत महानुभाव सुधाकर जाधव योगेश शिंदे सुनील देवकर योगेश देशमुख शिवाजी लवटे माजी नगरसेविका जिजाबाई गायकवाड सुनीता कोठुळे सीमा ताजने सरस्वती भालेराव मंदा गवळी योगेश नागरे भव वाळेकर संजय गायकवाड विलास थोरात युसुफ शहा शेखर पवार स्वप्नील औटे हे यावेळेस उपस्थित होते जिल्हा प्रमुख सूर्यवंशी यांनी सांगितलं की संधी साधू आले निघून गेले परंतु निष्ठावंत आणि बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आजही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे आमच्या सभागृहाच्या आमच्या मातृतुल्य आमच्या सत्यमाताई गाडेकर यांच्या आज इथे आठवण येते त्यांच्यासोबत आमच्या कल्पना ते सोबद पांडे असतील दोन हजार सतरा मध्ये बेंकुळे ताई असतील आज जरी ते आपल्यात नसल्या परंतु त्यांचे विचार त्यांचं कार्य ही एक आठवण आपल्यासाठी आहे मला चांगलं आठवत की जेव्हा दोन हजार चौदा ला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं नाही नाशिकमध्ये वेळ वे विदर्भ आणि मराठवाड्याची मागणी करण्याच्यासाठी राहाटकर म्हणून ज्या मॅडम या नाशिक मध्ये आल्या आणि त्यांची सभा उभारून टाकण्यासाठी गाडे करताई सुद्धा होत्या त्यांच्याबरोबर आपल्याकडे आलेले भरपूर पद बघून स्वार्थ म्हणून स्वार्थ साधण्यासाठी निघून गेले ही सुद्धा लोक होती परंतु गाडे करताई महिला आघाडीला घेऊन स्वतः महिला असताना सुद्धा बारा दिवस या जेल मध्ये होत्या त्यांना प्रचंड त्रास झाला परंतु स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार न करता आपल्या पक्षासाठी जेलमध्ये राहिल्या आणि त्यांची एकनिष्ठता काय आहे ही त्यांनी दाखवली त्याचा हा प्रत्यय या भागामध्ये आहे तुम्ही सर्व पद भोगली हो आणि म्हणता कोणी म्हणतो उद्धव साहेब फोन उचलत नाही कोणी म्हणतो माझा अपमान झाला अरे तुम्हाला अठरा वर्षामध्ये एकोणावीस पद तुमच्या कुटुंबामध्ये मिळाली हे विसरून कसे गेले तुम्ही आणि म्हणून ते निघून गेले परंतु गाडे तयार असेल त्यांचं कुटुंब असतील त्यांची महिला आगाडी असेल त्यांच्या कुटुंबातील असतील महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसैनिकांनी एक दिनानं काम करून सत्ता मिळवावी योगेश गाडेकर यांनी प्रास्ताविक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दोन साठवा वंतापन दिन साजरा करत असताना देखील सत्तावन्न दिन साजरा आहे आणि त्याचं औचित्य साधून तो या शिलेदारांनी हिंदुद्दे सम्राट शिवसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत एकोणीसशे साठ कामगाव शाखेचे शिलेदार आहेत त्यांचा ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान समजा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला त्यासाठी उपस्थित शिवसैनिकांनी ताना गायकवाड जिल्हा प्रमुख ज्योतिभाऊ श्रीवंशी महापौर विनायकजी पाटील माजी आमदार संबंधित प्रमुख विलासजी शिंदे शंकादा मोरजे मैया मनिहार बी दानने सर्व पदाधिकारी प्रमुख सर्व शिवसैनिक पदाधिकारी सन्मान्य सर्व नगरसेवक प्रमुख शाखाप्रमुख प्रमुख या ठिकाणी सर्व उपस्थित होते सर्वांच्या मनापासून मी आभार माने एवढंच सांगेल की ही शिवसेना ज्या शिवसैनिकांनी रुजवणी वाढवली या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा जो बोलबाला डंका वाजवला त्या शिवसेनेचा सन्मान सत्कार शिवसैनिकांचा सन्मान सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला सर्वांना लाभलं यासाठी सर्व शिवसैनिकांनी ज्या या शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली त्यामध्ये किरण भाऊ राणे असेल देऊणूक असेल महानुभाव हरला पंचवीज लाल आमचे जोटील भाऊ आपले सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी मेहनत घेतली त्यांचंही मनापासून की थोरात अनिल बंदर सोडाली गावातील सर्व शिवसैनिक नाव घेणं म्हणजे नाव कंपनी एवढे इन्स्पेक्टर शिवसैनिक गावामध्ये आहेत त्या सर्वांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली एवढ्या पावसामध्ये देखील एवढे शिवसैनिक उपस्थित राहिले त्यांचाही मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो सर्वांना शिवसेना माता मंदिराच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र स्वप्नील शहाणे कृणाल शहाणे यांनी संयोजन केलं वेद न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गुंजार नाशिक रोड